नेते, प्रमुख नेते आहेत, त्यांच्यावरती थेट आरोप केला की माझं राजकारण संपवण्याची हौस अजित पवारांना आहे म्हणून.
माननीय अजितदादा पवार साहेब हे महाराष्ट्राचे नेते आहेत आणि केवळ एका विधानसभेचे आमदार म्हणून मर्यादित असलेले जितेंद्र आव्हाड यांना कायमच आरोप करण्याची सवय असते. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या स्टार प्रचारकाच्या चौथ्या नंबरवर त्यांचं नाव होतं, पण आपला मतदारसंघ सोडून कुठेही जे प्रचाराला जाऊ शकले नाहीत, आपल्या मतदारसंघामध्ये जे अडकून पडले यांनी महाराष्ट्राच्या नेतृत्वावर चिखलफेक करू नये. राजकारण अजितदादा पवार साहेब हे महाराष्ट्राचं करतात, केवळ कळवा मुंब्रा विधानसभेसाठी मर्यादित नाही. काल अनेक आरोप ते करत असताना त्यांनी तीनशे चोपन्नचा जो गुन्हा दाखल झाला याबद्दल पण वक्तव्य केलं, पण ते विसरले असतील की त्यावेळेला ज्यावेळेला त्यांनी राजीनामा त्या केसनंतर देण्याचा पवित्रा घेतला होता, साडेतीन तास राष्ट्रवादीचे हेच माननीय अजितदादा पवार साहेब त्यांच्या बंगल्यावर बसून होते. तिथे पत्रकार परिषद देखील त्यांनी घेतली, आपल्या सगळ्या मीडियाकडे त्याचं फुटेज असेल. आणि मी साक्षीदार आहे की तत्कालीन सी पी जयजीत सिंग यांना फोन करून माननीय अजितदादा पवार साहेबांनी खडसावलं होतं की कशा प्रकारचा खोटा एफ आय आर तुम्ही दाखल करताय किंवा केलाय. माझ्या मला वाटतं की कधी कधी जितेंद्र आव्हाड यांना शॉर्ट टर्म मेमरी लॉस होतो. मागच्या वर्षभरामध्ये ज्या काही घटना घडल्या त्या सोयीनुसार ते विसरतात आणि त्यामुळे माननीय अजितदादा पवार साहेबांचं नेतृत्व हे महाराष्ट्राचं आहे. एका विधानसभेपुरता मर्यादित असलेल्या जितेंद्र आव्हाडांनी फार त्यांच्यावर बोलणं आता टाळलं पाहिजे.
परंतु ते सातत्याने ते आरोप लावतात आहेत की नजीब मुल्ला जे तुमच्या पक्षाचे तिथचे स्थानिक नेते आहेत त्यांना अजित पवार सातत्याने बळ देतात, त्यांना निधी देण्याचं काम जे आहे ते अजित पवार करतात आहेत आणि असं असं ही सगळी जी गोष्ट आहे ती विधानसभेमध्ये येत्या अधिवेशनात मांडणार असं त्यांची रोखठोक भूमिका आहे.
वेगळी राजकीय भूमिका घेतल्यानंतर या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार नजीब मुल्ला हे त्यांच्यासमोर होते आणि कळवा मुंब्रा विधानसभेमध्ये निधी देण्याचं काम तत्कालीन मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी देखील केलं. ठाणे महानगरपालिकेतील हद्दीतील चारही विधानसभा क्षेत्रांमध्ये त्यांनी निधी दिला आणि बहुतेक जितेंद्र आव्हाड हे विसरतात की कळवा मुंब्रा विधानसभा कल्याण लोकसभेचा भाग आहे, ज्याचं नेतृत्व डॉक्टर श्रीकांत शिंदे करतात, त्यांच्या माध्यमातून देखील निधी देण्याचं काम हे करण्यात आलं आणि नंतर वित्त व नियोजन खात्यातर्फे माननीय अजितदादा पवार साहेबांनी देखील निधी दिला.
जर आपल्या मतदारसंघामध्ये निधी येऊन मतदारसंघाचा विकास होत असेल तर त्यांना पोटशूळ असण्याचं कारणच नाही. आर्थिक कारणामुळे त्यांच्या थ्रू निधी येत नाही ही खरी त्यांची व्यथा आहे. पण आपल्या मतदारसंघामध्ये भरघोस निधी जर शासनाकडनं येत असेल, संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींकडनं येत असेल तर आक्षेप घेण्याचं कारण काय? आक्षेप केवळ आर्थिक कारणांमुळे घेतला जातोय एवढंच मी म्हणेन.
एक दुसरीकडे.